ओंकार ग्रुपच्या माध्यमातून राज्यभरातील कारखाने अतिशय उत्कृष्टपणे चालू असून शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला भेटत आहे. भविष्यात देखील राज्यभरातील कारखाने सुरळीत व चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितले. त्या शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथे बॉयलर प्रज्वलन या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी सांगितले, ओंकार ग्रुपशी आमचे दोन तीन वर्षापासून संबंध असून त्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट प्रकारे कारखाने राज्यभरात चालवले जात आहेत. शेतकऱ्यांना उसाचा वेळेवर मोबदला दिला जात असल्याने शेतकरीही समाधानी आहे. येत्या काळात राज्यभरातील कारखाने सुरळीत चालवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावेळी त्यांनी निवडणुकीसंदर्भात बोलताना सांगितले की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, तसेच आगामी जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यात भारतीय जनता पार्टीला व महायुतीला हमखास यश मिळेल, असेही पंकजा मुंडे म्हणाल्या. सुनील माळी, Shri news, शहादा.
मजुरी करतात त्यांना कारखान्याचा मालक बनवायचंय, ऊस तोडणाऱ्याला कारखान्याचा मालक बनवायचंय. आणि त्यांनी एका वर्षामध्ये बावीस कारखान्याची निर्मिती केली आणि ते कारखाने यशस्वीपणे चालवले. तेरा चौदा पंधराच्या दुष्काळामध्ये अत्यंत अडचणी झाल्या आणि नंतर अडचणी नंतर आणखी अडचणी झाल्या, मग राजकीय विषय आले, अनेक विषय आले, त्यामुळे काही कारखाने अडचणीमध्ये आले. आणि अशा वेळी सरकारने वेगवेगळे पॅकेज जाहीर केले, वेगवेगळे सेटलमेंट जाहीर केले. का तर शेतकऱ्यांचा ऊस हा गेला पाहिजे. शेतकऱ्यांना कॅश क्रॉप आहे आता ऊस एक, बाकी कुठल्याही पिकाला भाव आपल्याला हवा तसा मिळत नसताना ऊसाचं जर आपण उत्पादन करण्यामध्ये सहकार्य केलं आणि कारखाने चालू केले तर किमान दहा हजार लोकांना रोजगार मिळत असतो, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली. म्हणजे ज्याचा ऊस जातो त्याला मिळतो, जो इथे केमिकल सप्लाय करतो त्याला मिळतो, जो इथून मार्केटमधून वस्तू घेतो मग एका पाईप पासून ते इथल्या लागणाऱ्या बगॅसपासून प्रत्येक गोष्टीसाठी इथे रोजगार उपलब्ध होत असतो. आणि दहा हजार कुटुंब याच्यावर अवलंबून असतात कमीत कमी या साईजच्या कारखान्यावर ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं हे कुटुंब देशोधडीला लागू नये म्हणून या पद्धतीने कारखाने वाचवण्यासाठी केलेले आहेत आणि ते यशस्वी होत आहेत. आमच्याकडे मागच्या वेळी आम्ही काय केलं, भोसले पाटलांनी कारखाना चालवला आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त त्यांनी भाव दिला आणि सगळ्यात चांगलं क्रशिंग आम्ही त्यावेळी कमी वेळामध्ये, कारण कारखाना ताब्यात बँकेने दिल्यावर कमी वेळामध्ये केलं. या वर्षी तर आता दहा लाख टन गाळप करायचा त्यांचा प्लॅन.